हिमायतनगर शहरवासियांसाठी आम्ही घेऊन आलोय खास योजना. भारत सरकारची प्रधानमंत्री वायफाय योजना आता आपल्या हिमायतनगर शहरात. घर, कार्यालय, व्यवसाय या सर्वांसाठी आज इंटरनेट सोबत टेलिव्हिजन, टीव्ही चॅनल्स व सीसीटीव्ही या सगळ्यांकरिता वेगवेगळ्या प्रकारचे रिचार्ज करण्याची आता गरज नाही. आता याकरिता मिळणार एकच रिचार्ज व एकच सेटअप बॉक्स. आपल्या प्रत्येक गरजांसाठी अमर्यादित इंटरनेट सोबत अमर्यादित टेलिव्हिजन, टीव्ही चॅनल्स आपल्या सेवेत. 15 OTT platform व तसेच 350 टीव्ही चॅनल्स. तर मग वाट कसली पाहताय? आजच नोंदणी करून प्रधानमंत्री वायफाय योजनेत सहभागी व्हा. अधिक माहितीकरिता मार्कंडेय फायबर ब्रॉडबँड व टेलिव्हिजन केबलला आजच भेट द्या. आमचे संपर्क कार्यालय: हुतात्मा जयवंतराव पाटील कॉलेज रोड, माने कॉम्प्लेक्स, हिमायतनगर. संचालक काशीनाथ गड्डमवार. मोबाईल नंबर 8888080920 व तसेच 9158852676. धन्यवाद.